कल्याण पूर्वेत महावितरण कर्मचारी आणि नागरिकांमध्ये झाला वाद. चाळीत मीटर तपासणीसाठी गेलेल्या महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी महिलेशी वाद घातला व मारहाण केल्याची घटना कल्याण कचोरे परिसरात घडली आहे. महावितरणच्या काँट्रॅक्ट वरील कर्मचाऱ्याने मारहाण केल्याचा रहिवाशांचा आरोप. महावितरणच्या कर्मचाऱ्यांसोबत दोन व्यक्ती होत्या, त्यांच्याकडे ओळखपत्र नव्हते. प्रश्न विचारले असता त्यांनी मारहाण केली असल्याची रहिवाशांची प्रतिक्रिया.
किरण राघू सोनवणे माझं नाव आहे. MSEBची माणसं आली, त्यांना कॉपरेट केलं, आम्ही चेकिंग करायला दिलं. माझ्या घराच्या न परमिशन असता माझ्या घरावर माळापर्यंत गेले, वायरी चेक केल्या. नंतरून त्यांनी सगळ्या वायरी तो ज्या होत्या त्या काढून तोडल्या, त्यांनी वायरी खेचल्या. त्यांनी खेचल्यानंतर त्याला विचारलं तर तुम्ही कोण होतात विचारणारे, धमकी द्यायला लागले. आणि त्यांना जेव्हा ID विचारलं, त्यांच्याकडे ID सुद्धा नव्हता. त्यांच्याकडे ID नसल्यामुळे आम्ही त्यांना विचारलं आणि त्यांनी मला मारहाण केली. माझ्या हातावर काठीने फटका मारला त्यांनी. महावितरणचे कर्मचारी त्यांच्याबरोबर दोन माणसं होती. आम्ही सगळ्यांना कॉपरेट केलं, पण तुम्हाला जे करायचं ते करा, आम्ही तुम्हाला फटके देऊ करून मारू करून अशी धमकी दिली आम्हाला. हां, आणि मारलं सुद्धा, ह्यांना ढकललं, लेडीज लोकांना ढकललं त्यांनी, 3-4 जणांना अजून मारलं त्यांनी आणि मारून पळून गेले ते. त्यांना म्हणतोय आम्ही की त्यांना समोर घेऊन या, आम्हाला त्यांना विचारू द्या, तर ते समोर घेऊन येत नाही. ते सुद्धा गाडीत बसायला सुद्धा तयार नाही. त्यांना म्हटलं चला पोलीस स्टेशनला, यायला तयार नाही येत ते आमच्याबरोबर.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.